एक मराठा, एक मराठा!
दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
मनोज दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कोणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कोणाच्या बापाचं.
छत्रपती शिवाजी महाराज की.
अरे कोण म्हणतंय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे कोण म्हणतंय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कोणाच्या बापाचं.
लढेंगे जीतेंगे,
हम सब लड़ेंगे.
लढेंगे जीतेंगे,
हम सब लड़ेंगे.
एक मराठा,
लाख मराठा,
एक मराठा,
लाख मराठा.
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की जय जिजाऊ, जय जिजाऊ,
जय. जय. जय शिवराय. जय शिवराय.
आपण पाहिलं की छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो समतेचा लढा, सामाजिक न्याय हक्काचा लढा प्रस्थापित केला, आज तोच लढा मराठा समाजाच्या न्याय हक्काचा लढा बनलेला आहे. आणि मनोज जरांगे पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली मराठा समाजाच्या न्याय हक्काचा लढाई जो मुंबईपर्यंत पोहोचलेला आहे, आरक्षणाची ही लढाई आहे आणि ह्यासाठी अनेक मराठा समाजाचे बांधव संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मधून मुंबईकडे रवाना होत आहेत. आणि ह्या सर्व मराठा बांधवांची सेवा करण्यासाठी आपण पाहतोय की खारघरमधले समाजसेवक मनोज परदेशी साहेब असतील किंवा पवन सिकची साहेब असतील, ज्यांचं जे जे सरसोई हे हॉटेल आहे, यांनी सेवार्थ त्यांची इथं सेवा केलेली आहे, नाश्ता पाण्याची व्यवस्था केलेली आहे, पाण्याची व्यवस्था केलेली आहे. आणि अनेक जे बांधव वेगवेगळ्या महाराष्ट्राच्या कोपऱ्यातून आलेले आहेत, त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊयात. दादा, काय आपलं नाव आणि आपण कुठे चाललाय?
दादा, आमचं नाव पांडुरंग भोंबे, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी. आम्ही इथून मनोजदादा जरांगे पाटील यांच्या या लढ्यामध्ये सामील झालेलो आहेत आणि हा लढा गरजवंत मराठ्यांचा लढा आहे. आणि खरोखरच मराठा समाजाची जी आज काही बिकट परिस्थिती झालेली आहे आणि मराठा समाजाचे मुलं शिक्षणा वाचून आणि नोकरी वाचून जे मागासलेलेच आहे, ते मनोजदादाने जे लढा उभा केलेला आहे, आम्ही खंबीरपणे मनोजदादाच्या सोबत आहेत आणि हा लढा जोपर्यंत शासन निर्णय लावित नाही तोपर्यंत आम्ही यांच्या सोबत राहणार आहेत. जय जिजाऊ, जय शिवराय.
एक मराठा, एक मराठा! आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कोणाच्या बापाचं.
अरे कोण म्हणते देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
आपल्यासोबत
कोण म्हणते देत नाही?
घेतल्याशिवाय राहत
दादा, काय आपलं नाव, आपण कुठून आलाय, काय नाव सांगाल आपलं?
माझं नाव सीताराम पाटील आहे, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड इथून आलेलो आहो. आज या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटील जे काही आमच्या मराठा समाजासाठी अहोरात्र झटत आहे. आज आम्हाला आरक्षण कशासाठी पाहिजे? आम्हाला फक्त आरक्षण शिक्षणासाठी पाहिजे. आम्हाला आरक्षण राजकारणासाठी नको आहेत. एक 98% वाला मुलगा आमचा घरी राहिला आणि 65% वाला मुलगा त्या ठिकाणी त्या नोकरीवर बसत आहे. म्हणून आम्हाला शैक्षणिक क्षेत्रात आरक्षण पाहिजे, आम्हाला राजकारणात नको आहेत. या ठिकाणी आम्ही नांदेड जिल्हा हदगाव तालुक्यातून खूप मोठे बांधव आलो आहोत. या ठिकाणी मुंबई येथील मनोजदादा यांनी आताच आमची रात्रपासून खूप मोठी अशी व्यवस्था केली आहे. खूप आता मुंबईमधील सर्व समाज आमची व्यवस्था करत आहे. सर्व ओबीसी समाज असो, मातंग समाज असो, बौद्ध समाज असो, सर्व समाज, धनगर समाज असो, वंजारी समाज असो, सर्व समाज आमच्या सोबत आहेत. विरोध कोण करत असेल तर हे बांडगुळ काहीतरी करत आहेत. आम्हाला विरोध कोणाचा नाही आणि आमचा प्रस्ताविक लढाई आहे, कोणाच्या विरोधात नाही आहे. आम्हाला 18 पगड जातीला सोबत घेऊन चालणारे छत्रपती शिवाजी महाराज होते, त्यावेळेसपासून आम्ही सोबत राहणारे. आज सगळेजण समाज म्हणत आहेत की आमचा हे मोठा भाऊ आहे, मोठ्या भावावर आमचा अन्याय होत आहे, म्हणून आम्हाला हे आरक्षण पाहिजे आणि आरक्षणाची लढाई आमची मनोजदादा जोपर्यंत अंतिम लढाई आम्हाला आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत ही लढाई चालूच राहणार आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.
एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा.
आपण पाहतो की काल रात्रीपासून ज्या खारघर वासियाचे आमचे जे समाजसेवक आहेत, मनोज परदेशी साहेब असतील, पवन सिकची साहेब असतील, जे हॉटेल उद्योजक आहेत, त्यांनी रात्रभर रात्री जेवणाची व्यवस्था केली, सकाळी नाश्त्याची व्यवस्था केली. या मराठा समाजाच्या सेवेसाठी, बांधवांच्या सेवेसाठी ते सतत रात्रभर जागे आहेत. मनोजजी, काय सांगाल आपल्या ह्या सेवार्थ भावनेबद्दल?
मी जो हा लढा बघून येडा झालोय बस. बाकी या सरकारने पण येडा व्हावं थोडं आणि चांगला डिसिजन घ्यावं, बस, दुसरं काय नाही बोलायचं.
पवनजी, काय प्रतिक्रिया व्यक्त कराल?
काय नाही, आम्हाला फक्त मनोज दादा परदेशी साहेबांनी रिक्वेस्ट केली की आपल्याला आपल्या मराठा बांधवांसाठी काहीतरी केलं पाहिजे. त्यांची तळमळ बघून, त्यांची रिक्वेस्ट बघून काल रात्री आम्ही कमीत कमी 400-500 लोकांसाठी बिर्याणीचं आयोजन केलं. आज आम्ही सकाळी 400-500 लोकांसाठी पोह्यांचं आयोजन केलं. की आमचं एकच भावना, आपल्या मनोज दादा पाटलांनी जे आरक्षणाचा लढा उभा केलाय त्याला हा विजय मिळाला पाहिजे आणि आपल्या लोकांची, सर्व मराठा बांधवांची सोय झाली पाहिजे. हे लोक काल रात्रीपासून इथे सेक्टर 5 मध्ये राहायला आलेत. त्या लोकांना बिचार काही नाही, काही व्यवस्था नाही, सोय नव्हती, ते राहायला त्यांची सोय झाली. तर आम्ही फक्त आम्हाला एक वाटलं मनोजदादा परदेशींच्यामुळं आम्ही एवढंच केलं की फक्त त्या लोकांची सोय व्हावी, त्या लोकांचे दोन घास पोटात जावे. आता त्यांना माहित नाही की ते आता 4 दिवस, 2 दिवस, सरकार किती दिवस आरक्षण दिलं आम्हाला पण माहित नाही. पण सरकार त्याच्यासाठी या लोकांच्या पोटात काहीतरी जावं आणि आमची ही सेवा इथं नाही, खारघरमध्ये नाही, आता आम्ही फार आझाद मैदानापर्यंत आम्ही ही सेवा द्यायचा प्रयत्न करणार आहोत.
नाही, सरकार किती दिवस झोपते माहित नाही आता अजूनपर्यंत.
एक मराठा, एक मराठा, एक मराठा!
धन्यवाद मुंबईकर, खूप खूप तुमचा आभार. तुम्ही आम्हाला खाऊ पिऊ घातला, खूप आमच्या अशी चांगल्या प्रकारे सेवा केली. खूप खूप आभार.
ओके, धन्यवाद.